रोलिंग. ताई, पत्रकार परिषद घेत आहेत, काय आहे?
शुभम. हां.
दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी जी NASHIK शहरामध्ये घटना घडली ती सामाजिक सद्भावना ह्याला छेद देणारी घटना होती. अचानक एका समुदायातील लोक हजारोंच्या संख्येने रस्त्यावरती उतरले, त्यांच्या हातामध्ये शस्त्र होती, पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या, पॅलेस्टाईनच्या घोषणा दिल्या गेल्या, सर कलम से काट देगे अशा घोषणा दिल्या गेल्या. विषयाला सुरुवात एका सौदागर नावाच्या मुलाने दिलेल्या प्रतिक्रियेच्यामुळे ही उमटलेली रिॲक्शन होती. परंतु त्याच्या आधी एका समाजकंटकाने सीतामय्याच्या वरती अतिशय खालच्या पातळीवरती जाऊन एक पोस्ट टाकलेली होती. त्या पोस्टला ही प्रतिक्रिया होती. मी महम्मद पैगंबरांचा आदर करते, त्यांना नमन करते, परंतु ज्या पद्धतीने एका धर्माचे ते देव आहे तसे सीतामय्या हे दुसऱ्या धर्माच्या देवी आहेत आणि त्यामुळे सीतामय्याचा अवमान करणं हे हिंदू समाजाला दुखवण्याचं मोठं कारस्थान आहे. आज देखील इंस्टाग्रामवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रभू श्री रामचंद्राच्या किंवा सीतामय्यांवरती अतिशय संतापजनक अशा अनेक शेकडो हजारो पोस्ट आपल्याला मिळत आहेत. आणि त्या दिवशी रात्री अचानक पद्धतीने हजारो तरुण हे रस्त्यावरती उतरू शकत नाही, त्यामुळे हा पूर्वनियोजित कट होता का? ह्या पूर्वनियोजित कटाच्या मागे कोण आहे? ह्या लोकांना अशा पद्धतीने तरुणांना प्रोत्साहन कोण देत आहे? सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं, तोडफोड करणं, सार्वजनिक ठिकाणी लोकांना मारहाण करणं आणि हिंदू धर्मामध्ये एक भीती निर्माण करण्याचं काम ह्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. आजची पत्रकार परिषद अशासाठी घेण्यात आलेली आहे की 8 दिवस उलटून गेले, त्यापेक्षा अधिक, परंतु पोलिसांकडून एकाही व्यक्तीवरती म्हणजे त्या सौदागरवरती गुन्हा दाखल केला गेला, परंतु ज्यांनी कायदा हातामध्ये घेतला, हा देश संविधानावरती चालतो. काल आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केलेली आहे आणि जर कोणी आक्षेपार्ह पोस्ट टाकली तर पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्या विरोधामध्ये तक्रार द्यायला पाहिजे, परंतु तक्रार न देता कायदा हातामध्ये घेतला गेला, हजारोंच्या संख्येने रस्त्यावरती उतरले गेले आणि त्या मुलाला आमच्या ताब्यामध्ये द्या, आम्ही त्याचं सर तन से जुदा कर देंगे अशा घोषणा देणं हे मला असं वाटतंय की दोन समाजामध्ये तेढ वाढवून समाजामध्ये अशांतता निर्माण करण्याचं काम आहे. आणि म्हणून पोलिसांनी तातडीने ह्या विषयाकडे आता लक्ष देऊन CCTV सिटीलिंकच्या बसवरती उपलब्ध आहेत, अनेक व्हिडिओज आज पोलिसांपर्यंत पोहोचलेले आहेत, तर त्या व्हिडिओची 8 दिवसामध्ये पोलिसांनी काय शहानिशा केली आहे, केली असेल तर त्यांच्यावरती आत्तापर्यंत गुन्हे का दाखल झाले नाही, त्यांना अटक का झाले नाही? हा देश संविधानावर चालतो, हा Maharashtra कायद्यांवरती चालतो आणि म्हणून अशा लोकांना तातडीने अटक करायला पाहिजे आणि सामाजिक शांतता ही निर्माण करायला पाहिजे. आज ही पत्रकार परिषद म्हणूनच घेण्यात आलेली आहे की जर ह्या विषयावरती जर दुर्लक्ष केलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये समाजकंटकांचं जे मनोधैर्य जे आहे हे फोफावत जाईल, कायदा आणि सुव्यवस्था जी आहे ही धोक्यात येऊ शकते आणि त्यामुळे कुठल्याही पद्धतीची तमा न बाळगता मीरा भाईंदरप्रमाणे बेकायदेशीर जमाव जमा करणे, सार्वजनिक मालमत्तेचा विध्वंस करणे, संघटित कायदा याचे अंतर्गत प्रशासनाने कारवाईचा बडगा उभारावा व कायदा व सुव्यवस्था प्रस्थापित करून हिंदू समाजाला आश्वस्त करावे.